Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. विवेकानंद शक्ती प्रयोग मंडळाच्या वतीने श्री स्वामी विवेकानंद महाराजांची जयंती साजरी. पूर्व विभागातील तेलंगी पाच्छापेठ येथे विवेकानंद चौकात श्री विवेकानंद शक्ती मंडळाच्या वतीने हिंदू धर्मरक्षक व प्रचारक श्री स्वामी विवेकानंद जयंती विविध कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. तेलंगी पाच्छापेठ विवेकानंद चौकात सकाळी दहा वाजता श्री स्वामी विवेकानंद महाराजांच्या प्रतिष्ठापना व दीप प्रज्वलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते व मंडळाचे सल्लागार प्रभाकर काडगी, देवा अंजीखाने, प्रभाकर म्युनक्याल, गणेश तुगे, किशोर गड्डम, सतीश कर्ली, अंबादास पंतागणी, प्रभाकर तुम्मा व प्रशांत जक्का यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. त्यानंतर विवेकानंदांची माहिती आणि श्री विवेकानंद शक्ती मंडळाची माहिती प्रमुख पाहुणे व मंडळाचे पदाधिकारी स्वामी विवेकानंद महाराजांची माहिती सांगितले. त्यानंतर लहान मुले व गरजूंना खाऊ वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमास वरील मान्यवरांसह प्रभाकर तुम्मा, प्रवीण गुंडेट्टी, प्रशांत जक्का, मदन दासरी, प्रभाकर चित्तमपल्ली, सुभाष मेडपल्ली, प्रभाकर मॅडम, दत्तात्रय गणपा, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी "गर्व से कहो हम हिंदू है, स्वामी विवेकानंद महाराजांचा विजय असो, श्री स्वामी विवेकानंद महाराज की जय" अशा घोषणा दिल्या. सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीत जानेवारी महिन्यात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन, अक्षता सोहळा व मकर संक्रांती व होमहवन कार्यक्रमास तसेच या धार्मिक कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कुरहीन शेट्टी समाजाचे युवा नेते मान्य श्री श्रीनिवास विठ्ठल जोगी यांची मध्य रेल्वे बोर्ड सोलापूर समितीवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाकर गोरंटे, सिद्धेश्वर बुगडे, अमर मासा, प्रभाकर गणपा, श्रीनिवास साई, श्रीनिवास बुट्टा, श्रीनिवास गडगी, राजू काकी, जनार्दन गडगी व समस्त श्रीनिवास जोगी मित्र परिवार.